धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न हा आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपला समाज या प्रश्नावर संघर्ष करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये एस टीचं आरक्षण दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत या राज्यात, या देशात काँग्रेसवाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसवाले असतील, विविध पक्षाचे नेते असतील, यांनी फक्त आपला आजपर्यंत फक्त मतासाठी वापर केला. मित्रांनो, निवडणुका आल्या की आपल्याला नुसतं आरक्षण दिलं जातं. या एस टी आरक्षणासाठी बी के कोकरे साहेबांनी ही आंदोलनाची चळवळ सुरू केलेली मित्रांनो. त्यानंतर शिवाजी बापू शेंडगे असतील, आपले नेते महादेवरावजी जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, या सर्व आपल्या समाजाच्या नेत्यांनी या प्रश्नावर आवाज उठवलेला आहे मित्रांनो. परंतु या देशामध्ये आपल्याला राज्यकर्ती जमा झाल्याशिवाय आपले प्रश्न मिटणार नाहीत.
शांत खाली बसा.
मित्रांनो, आपल्याला सत्तेमध्ये आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आपला एस टी आरक्षणाचा प्रश्न मिटू असं राज्यकर्त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं. पहिली कॅबिनेट गेली, अशा अनेक कॅबिनेट गेल्या, परंतु आपल्या प्रश्नाकडे या राज्यकर्त्यांनी फक्त सत्ता भोगण्यासाठी उपयोग केलेला आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एस टी आरक्षणासाठी पंढरपूर येथे आपले समाज बांधव आज तेरा नऊ तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. असे अनेक लातूरला या ठिकाणी चंद्रकांतरावजी हजारे उपोषणाला बसले आहेत. असे समाज बांधव आपले अनेक या प्रश्नावर विविध माध्यमातून आंदोलन करत आलेले आहेत. आणि आपणही या प्रश्नावर गेल्या अनेक वर्षापासून मोर्चे असतील, रस्ता रोको असतील, असे वेगवेगळे आंदोलन आपणही करीत आहोत. परंतु मित्रांनो, आपल्याला न्यायालयीन आणि रस्त्याची लढाई लढण्यासाठी एक संघ राहावा लागणार आहे. आपले मतभेद काय असेल ते बाजूला ठेवले पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सत्ता कोणाला द्यायची याच्यासाठी आपण एक संघ विचाराने राहिलं पाहिजे. आणि या एस टीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण सर्वांनी तन मन धनाने भविष्यामध्ये एक संघ या ठिकाणी रस्त्यावर उतरून सरकारची खुर्ची खाली खेचण्याचं काम आपण केलं पाहिजे. तेव्हाच या राज्यकर्त्यांना त्याची दखल घ्यावी लागेल. मी आज सर्वप्रथम सर्व समाज बांधवांचं या आंदोलनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो.